मी लसूण लावलेला 2.5 महिने होत आलेले आहेत आणि लसूण लावल्यापासून मी लसणाच्या 2 खुरपाणी केलेल्या आहेत. 2 वेळा मी लसूण चांगला खुरपलेला आहे आणि आत्ताही लसणामध्ये भरपूर गवत आले, बाकीच्या भाज्यांमध्ये गवत आलं होतं. त्यामुळं थोडं थोडं जसं जमेल तसं आहे ना सकाळ संध्याकाळ मी गवत काढते. तर आत्ताही मी मग गवत काढून घेतलं आणि भाज्या जास्त आलेल्या आहेत, म्हणजे चिगळाची भाजी आलेली आहे, त्यानंतर माठाची भाजी आलेली आहे आणि बाकीचा मग काँग्रेस आलेला आहे. ह्या रानामध्ये हराळी खूप येत होती, पण मी हराळी सगळी वेचून हराळी बाजूला काढून म्हणजे जाळूनच टाकलेली आहे हे करून, कारण हराळीचं असं असतं की हराळी एकदा यायला लागली की त्याचं बारीकसाही थोडासाही तुकडा असेल ना जमिनीत तरी ती सगळी सारखी कंटिन्यू तिथं हराळीच येत राहते आणि हराळी अजिबात मरत नाही. ह्या रानामध्ये ना पहिली हराळीच होती. मी सगळे की नाही भरपूर दिवस ते नांगरून त्याच्यातलं हराळी सगळी गोळा करून बाजूला काढून ती वाळवून मग जाळून टाकली, कारण हराळी मरत नसते आणि हराळी पिकांना तर लय ताप देते, त्यामुळे इथं काहीच येत नव्हत्या भाज्या आणि भाज्या आल्या तरी त्या हराळीतच माखल्या जात होत्या, म्हणजे सगळ्या झाकून जायच्या इतकी हराळी यायची. आत्ता हराळी कमी झालेली पण काँग्रेस खूप आला आहे आणि आता सारखा येतोय. आणि बाकीच्या काय जास्त माठाच्या भाजी आहे आणि चिगळ आहे, त्यामुळं ते गवत काढणं भागच होतं. म्हणून मग मी ना सगळ्या ह्याच्यातलं ना गवत काढून घेतले. लसणामध्ये 2-3 खुरपाणी झाल्यामुळं जास्त गवत नव्हतं, पण बाकीच्या भाज्यांमध्ये गवत आहे आणि काँग्रेस जरा मोठा झालेला आहे, त्यामुळं सगळ्या भाज्यांमधलं असं हे गवत काढून घेतलं.
आज मी मोदक बनवणार आहे. तर मोदक बनवण्यासाठी मी ही 2 वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेले. मी गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहे. हे 2 चमचे रवा आहे, तो रवाही मी घातलेला आहे. रव्यामुळे मोदक असे खुसखुशीत होतात, त्यामुळे 2 चमचे रवा घातलेला आहे. हे घातलेले आहे आवश्यकतेनुसार मीठ. मोदक खुसखुशीत व्हावेत म्हणून ना एक छोटा चमचा मी तूप घातलेले. आणि आता मी हे पीठ घट्ट मळून घेणार आहे. पीठ मी मळून घेतलेले आहे, थोडंसं घट्टच पीठ मळलेलं आहे आणि वरून तेल लावलेलं आहे. माझं आहे ना सारण तयार होईपर्यंत हे पीठ मी असं भिजू देणार आहे. मी हा ताजा नारळ फोडून घेतलेला आहे आणि मी नारळ मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तर आता मी नारळाचे तुकडे करून घेते. कढईमध्ये मी तूप ओतलेले आणि हे घेतलेले 5-6 बदाम, तर मी हे जरा थोडेसे भाजून घेणार आहे. मी ह्या बदामाची पावडर करून मोदकाच्या सारणामध्ये घालणार आहे. तुपामध्ये थोडेसे बदाम तळले गेल्यानंतर मी हे बदाम असे काढून घेतलेले आहेत आणि ह्या उरलेल्या तुपामध्ये हे नारळ मी मिक्सरमधूनच बारीक करून घेतलेले, तर ते घालून घेतलेले. मी फक्त नारळ आणि गूळ छान एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घेणार आहे. हे घालून घेतलेले बारीक केलेले बदाम. आणि ही टाकलेली आहे वेलची पूड. गूळ आणि नारळ छान असे एकजीव झालेले आणि आता हे सारण थंड झाल्यानंतर मी मोदक बनवून घेणार आहे. एकदमच मी असे गोळे करून घेतलेले आणि मोदकाची ना लाटी मी लाटून घेणार आहे. हे जे सारण नाही ना, मी हे असं मोदकामध्ये भरून घेतलेले. आपण जसं नेहमी पारंपरिक पद्धतीने जसे मोदक बनवतो ना, तसेच मी मोदक बनवून घेणार आहेत.
हा माझा मोदक तयार झालेला आहे आणि आता बाकीचे मोदक बनवून घेते. आता वेगवेगळ्या पद्धतीने मोदक बनवतात, म्हणजे खव्याचे मोदक, रव्याचे मोदक. पण आपले हे जे मोदक आहेत, गव्हाचे पीठ, ओला नारळ, गूळ, हे आपले पारंपरिक मोदक आहेत. आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचाच आपण नैवेद्य दाखवत असतो. मोदकाच्या ह्या पाकळ्या दिसण्यासाठी थोडंसं असं हे दाबून घेतलेले. इथं बनवलेली आहे मी कोबीची भाजी आणि कोबीची भाजी तयार झालेली आहे. आता मोदकच तळून घ्यायचे. गॅसवरती मी कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल ओतलेले आणि आता मोदक तळून घेते. उकडीचे मोदकही छान लागतात, पण तळलेले मोदक जरा झटपट होतात, त्यामुळे मी हे असे तळूनच घेणार आहेत मोदक. गव्हाच्या पिठाचे मोदक असल्यामुळं, म्हणजे रव्याचे वगैरे मोदक असले की पांढरा शुभ्र कलर येतो, तसं गव्हाच्या पिठाच्या मोदकाचा असा कलर येतो. मोदक हे मी तळून घेतलेले आहेत आणि आता नैवेद्य दाखवायचा आहे.